Panhala तालुक्यातील पोर्ले तर्फ ठाणे इथं शॉर्ट सर्किट झाल्यामुळं गोठ्यातील वैरणीवर ठिणगी उडून पडल्यानं पोर्ले इथल्या नंदू शेवाळे यांच्या जनावरांच्या गोठ्याला शनिवारी रात्री आग लागली. आगीत सुमारे दोन लाख रुपयांचं नुकसान झालंय. पंचनामा करून शासनानं भरपाई द्यावी अशी मागणी होतीये. Panhala तालुक्यातील पोर्ले तर्फ ठाणे इथल्या जिल्हा परिषदेच्या शाळेजवळील मुख्य रस्त्याला लागून नंदू शेवाळे यांचा जनावरांचा गोठा आहे. गोठ्याजवळून विजेच्या तारा गेल्यानं तारांचं घर्षण होऊन पडलेल्या ठिणग्या थेट वाळलेल्या वैरणीवर पडल्या. त्यामुळे शेवाळे यांच्या जनावरांच्या गोठ्याला शनिवारी रात्री आठच्या सुमारास मोठी आग लागली. आजूबाजूच्या नागरिकांनी मोठ्या शर्थीनं आग विझवली. आगीनं रौद्ररूप धारण करण्याअगोदर ग्रामस्थांनी धाडसानं गोठ्यातील सहा जनावरं बाहेर काढल्यानं हानी टळली. जनावरांच्या शेडजवळच लग्नाचा हळदी समारंभ असल्यानं कार्यक्रमासाठी आणलेल्या टँकरमधील पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणली, अन्यथा आसपासच्या घरांना झळ पोचली असती. आगीत शेवाळे यांचं शेतीचं साहित्य तसंच वैरण जळाल्यानं सुमारे दोन लाख रुपयांचं नुकसान झालंय.